श्री दिर्बादेवी प्रसन्न. मी गणेश मामघाडी, Mamghadi vivah mandal मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मुला मुलींच्या लग्नासाठी सुरू करण्यात आलेली ही कणकवली येथील शाखा आहे. या शाखेमध्ये आपल्याला आपल्या अपेक्षेनुसार योग्य अशी स्थळे पाहावयास मिळतील. आम्ही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष लक्ष घालून आपल्यासाठी स्थळे सुचवितो आणि प्रोग्रामही करून घेतो. आम्ही दोन हजार चोवीस सुरू झाल्यापासून या शाखेमध्ये एक योजना राबवत आहोत, मुलींची मोफत लग्न जुळवून देण्याची. यासाठी आम्ही ही जाहिरात एक व्हिडिओ मार्फत सिंधुदुर्ग जिल्ह्यात तळागाळापर्यंत पोहोचावी या उद्दिष्टाने हा व्हिडिओ बनवत आहोत. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा पोहोचावा हीच आमची अपेक्षा, कारण फेब्रुवारी महिन्यामध्ये आमच्याकडे मुलींची नावनोंदणी संपूर्ण निशुल्क होणार आहे आणि यंदाच्या वर्षात लग्न जमली त्या मुलींची तर त्यांना मानधनही द्यायचे नाही आणि आम्ही स्वीकारणार नाही आहोत. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल अशी मी अपेक्षा करतो आणि मुलींच्या पालकांना ही विनंती करतो की मामघाडी विवाह मंडळाला एकदा जरूर भेट द्या, प्रत्यक्ष भेट द्या आणि आपल्या मुलींची नावे नोंदणी करा. आपल्याला आपल्या समाजावाईज समाजाच्या नुसार आपल्याला स्थळे सुचवले जातील. मराठा, भंडारी, कुणबी, गावी, सोनार, घाडी, गुरव, वैश्यवाणी, लिंगायत आणि इतर समाजाची स्थळे आमच्याकडे उपलब्ध आहेत. बरीच मुले आत्ताही आमच्याकडे उपलब्ध आहे. बरेच चांगली चांगली मुले चांगली सेटल असलेली सिंधुदुर्गात. आमचं मेन ऑफिस मुंबईमध्ये आहे आणि गेले सोळा वर्ष आम्ही मुंबईतूनच मुंबई टू गोवा कोकणस्थ समाजासाठी काम करत आहोत. तर आमच्या आमची आपल्यासाठी हीच विनंती आहे की आपण एकदा मामघाडी विवाह मंडळाला प्रत्यक्ष भेट द्यावी आणि आपल्या मुलींची नाव नोंदणी निशुल्क करून घ्यावी. कालावधी फेब्रुवारी महिना दोन हजार चोवीस पर्यंत आहे. तर मी आपल्याकडे अपेक्षा करतो की आपण लवकरात लवकर शाखेमध्ये जाऊन आपली नोंदणी, मुलींची नोंदणी करून घ्याल.
लाजू नका, प्रत्यक्ष या आणि भेटा. म्हणजे यंदाच्या वर्षात आपल्या मुलीसाठी सुयोग्य असं स्थळ आपल्याला भेटेल आणि त्यांची लग्न पार पडतील. चला, आम्ही आपल्याला लवकरात लवकर भेटू ही अपेक्षा करतो आणि हा व्हिडिओ इथे थांबवतो. चला तर भेटू प्रत्यक्ष. धन्यवाद.